बाकीचे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आरक्षणाचे जनक लोकराजा रा... शाहू महाराज महात्मा ज्योतिबा फुले आणि आज या ज्या आपण संविधान चौकात आहे हे आपल्या भारताला आपल्या बहुजनांना ज्यांनी अधिकार दिले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस वंदन करतो आजच्या या ओबीसी मोर्चाचे आयोजक वडेट्टीवार साहेब आमचे ओबीसीचे नेते प्रकाशांना शेंडगे आमचे सहकारी हाके साहेब वाघमारे साहेब अनिलजी देशमुख माणिकरावजी ठाकरे आमचे जानकर साहेब इथं आलेले नागपूरमधले अनेक लोकप्रतिनिधी आमदार खासदार खऱ्या अर्थानं जे संविधानिक अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना कलम तीनशे चाळीस घटना कलम पंधरा चार सोळा चार च्या माध्यमात दिले होते आज त्याच हनन करण्याचं जे पाप हे राज्य सरकार एका अशिक्षित अडानचोट माणसाच्या दबावाखाली करतोय त्याचं संरक्षण करण्यासाठी या उन्हातानामध्ये या विदर्भातील आपण जे ओबीसीचे सुजान नागरिक आलेला आहात आपलं सगळ्यात सगळ्यांचं स्वागत करतो खऱ्या अर्थानं या सभेची सुरुवात करताना आज आपण ज्याच्यासाठी जमलोय त्या दोन सप्टेंबरचा जो काळा जे आर आहे आपल्या संविधानिक आपल्या शैक्षणिक आपल्या राजकीय आपल्या सरकारी नोकरीतील प्रति प्रतिनिधित्वाच दिवसा ढवळ्या हरण करणारा हा दोन सप्टेंबरचा जी, जी।, सप्टे जी आर हे रद्द करण्यासाठी आपण सगळे आलेले आहात आपण उन्हात बसला याची जाणीव आहे मला सर्वप्रथम आपण सर्वांना एक विनंती करायची आहे या दोन सप्टेंबरच्या जी आर मुळे व्यतीत होऊन निराश होऊन नाराज होऊन ज्या आपल्या ओबीसी बांधवाने ऑडिओ बदल माझी विनंती ऑडिओ बदल माझी विनंती आहे ते माईक मध्ये ग्रॅब होत नाही आवाज कृपया या यांना या या हे जे रिपोर्टर्स आहेत फोटोग्राफर्स आहेत व्हिडिओग्राफर यांच्यापर्यंत माईक आवाज पोहोचला पाहिजे असं करा प्लीज ज्या आपल्या ओबीसी बांधवाने जीवनाचा त्याग केलेला आहे त्यांना आपण श्रद्धांजली वाहिली पाहिजे त्यांची मी नाव घेतो भरत महादेव कराड निवृत्ती यादव गोरख देवडकर नारायण दराडे भालचंद्र केकान कांचन सानप आत्माराम मौजे, राहुल पटंगे विजय बोचरे अशा आपल्या आत्तापर्यंत जवळ बारा तेरा बांधवांनी आत्महत्या केली तरी ह्या या सरकारला अजून जाग आलेली नाही आपल्या जीवाची होती त्यांना पाहिजे पण आता बांधवांनो हिजना पुढं आपल्या संसार उघडावर पाडू नका एवढी नम्र विनंती आहे आता मी मुद्द्यावर येतो कि आपण ज्यासाठी इथं आलेलो आहोत दोन सप्टेंबरचा जी आर दोन सप्टेंबरचा जी आर म्हणजे नक्की काय त्या दोन सप्टेंबरच्या जी आर मध्ये तर आपल्याला आपण ओबीसी कशावर म्हणून घेतो आपण ओबीसी वर्गात कसं येतो आपण एस सी आहे आपण एस टी आहे हे समजतं कस तर हे आपल्याला समजत आप जात आप दाखल्यांवरून आपल्याला आपली जात समजती ती आपल्या जातीच्या दाखल्यावरून आणि या भारतामध्ये जर आपल्याला कलम तीनशे चाळीस तीनशे एक्केचाळीस तीनशे बेचाळीस पंधरा चार पंधरा सोळा चारचा चा जर लाभ घ्यायचा असेल राजकीय जे आरक्षण आहे स्थानिक स्वराज्य संस्थातलं त्याचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असतो तर आपल्याला आपण कोणत्या प्रवर्गामध्ये हे आपल्याला समजावं लागतं आणि त्यासाठी आपल्याला जात दाखला हा गरजेचा असतो आता मित्रांनो ह्याच जात दाखले देण्याचा कायदा केलेला आहे एस बी सी एस टी ओबीसी विजेएन टी एसबीसी यांचे जातीचे दाखले द्यायचा आणि व्हॅलिडिटी द्यायचा एक कायदा आहे दोन हजार सालचा सा। त्यानंतर याच्या संदर्भामध्ये एक नियमावली गेलेली आहे दोन हजार बारा सालची एस सी एस टी ओबीसी विजय एन चे जातीचे दाखले देण्यासाठी आणि स्क्रुटीनी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देण्यासाठी साऊंड सावंडवाले मागे नियमावली बनवलेली आहे दोन हजार बारा सालची आणि आता ह्या सरकारने या मनोज जरांगेच्या दबावाला बळी पडून या नियमावलीमध्ये या कायद्यामध्ये काही शब्दांची सुधारणा करायला लावली तो तिथे मुंबईला आला मुंबईला हौदाच घातला आणि मग तो दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला तो शासन निर्णय काढला त्याच्यात काय तर या शासन निर्णयामध्ये काय सांगितलंय मराठा समाजाला उन्भी सर्टिफिकेट देण्यासाठी हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार नियमावली विहित करण्यासाठी आता बघा ज्या जातीचा उल्लेख ओबीसीच्या यादीतच नाहीये ऑडिओ कॅमेराला पोचत नाहीये प्लीज ऑडिओ केबल ऑडिओ केबल पाहिजे त्यांना ऑडिओ केबल, केबल द्यायला सांगा आणि मागे आवाज पण जात नाहीये प्लीज राहत आहे तर या कायद्यामध्ये यांनी काय टाकलंय कि ज्याच्याकडं कुणबी दाखल्याच्या संबंधात त्याच्या वडिलाचा त्याच्या आजोबाचा त्याच्या चुलतेचा त्याच्या पंजोबाचा कोणताही कुणबी असल्याचा पुरावा नाहीये तो त्या गावात राहत होता याचा पुरावा नाहीये तर असा ज्याला ज्याच्याकडं पुरावा नसेल तर त्यांनी अॅफिडेव्हिट द्यायचं की माझा आजोबा पंजोबा ह्या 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 मराठवाड्यातल्या गावामध्ये एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी शेती करत होता बटाईने शेती करत होता म्हणजे त्याचा रहिवाशाचा पुरावा ग्राह्य धरला जाईल त्याच्या पुढं आणखीन काय आहे त्याच्यामध्ये त्याच्या पुढं असं आहे जर मला माझ्या जातीचा दाखला काढायचा आहे कुणबीचा आणि माझ्या आजोबाचा पंजोबाचा पंजो कोणताही महसूलचा पुरावा नाही तर तर काय करायचं तर या सरकारने या दोन सप्टेंबरच्या जी आर मध्ये असं टाकलंय की तुमच्याकडे कुणबी दाखल्या संदर्भात कोणते पुरावे नसतील तर तुमच्या गावातला नाते संबंधातला तुमच्या कुळातला एखादा कुणबी असेल त्याला धरून आणा त्याच्याकडून एक ऍफिडेव्हिट घ्या आणि तो काय अफिडेव्हिट देणार तर तो असा एफिडेव्हिट देणार की हा अर्जदार माझ्या नाते संबंधातला आहे हा अर्जदार माझ्या कुळातला आहे आणि मी कुणबी आहे म्हणून याला कुणबी सर्टिफिकेट द्या असा उद्योग दोन सप्टेंबरला या जरांगेला फक्त मुंबईत बाहेर घालवण्यासाठी या सरकारने केलाय याचा आपण सर्वांनी निषेध केला पाहिजे एवढ्या महत्वाच्या कायद्यामध्ये असे तुम्ही ढोबळ शब्द टाकताय नाते संबंध आपण आता शिकलेला सवरलेलो आहे हे नाते संबंध जाती जातीमध्ये फक्त होतात का अव आंतरजातीय नातेसंबंध होतात इंटरकास्ट मॅरेज होतात धर्मा नाते नातेसंबंध होतात हे नाते संबंधाची व्याख्या कोणत्या कायदे ते वडेट्टीवर साहेब आपण सह्याद्रीला आपण तिथं बैठकीला गेलो होतो आणि आपण सांगितलं नाते नातेसंबंधाची व्याख्या कुठंच नाहीये कुळाची व्याख्या कुठंच नाहीये आपले मुख्यमंत्री मोदय म्हणतात फडणवीस साहेब तुम्ही म्हणता की दोन हजारच्या कायद्यामध्ये नाते संबंधाची व्याख्या आहे दोन हजार बाराच्या त्या नियमावलीमध्ये कुळाची व्याख्या आहे अहो आम्हाला फक्त दाखवा आम्ही पण काय आम्ही पण काय अडाणी सुडाणी नाहीये आम्ही पण शिकलेलो आहे येड्यात काढायचं काहीतरी आणि वरती कारण काय द्यायचं तर हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे कोर्टात आहे आम्हाला याच्यात बदल करता येत नाही अहो एवढे पण आम्ही अडाणे नाही आम्ही पण शिकलोय कोर्टात याच्या विरोधात आम्ही गेलेलोय कोर्टात याच्या विरोधामध्ये आम्ही गेलेलो आहे जर तुमची जर इच्छा असेल ना बदलायची तर बदला ना तिथं द्या ना प्रतिज्ञापत्र आम्हाला त्या दिवशी सह्याद्रीवर म्हणतात की आमचा अफिडेव्हिट तयार आहे मंगेशजी अफिडेव्हिट बघा आणि त्यानंतर मग तुम्ही ठरवा अहो तुमचे अफिडेव्हिट देऊन टाका ना उद्याच्या उद्या कोर्टात कशाला चार आठवड्याचा वेळ घेतला आता बांधवांनो या कुणबी संदर्भात हे कुणबी झेंगट आलं कसं ते थोडस मी पाच मिनिटामध्ये सांगतो हे कुणबी प्रकरण चालू कस झालं दोन हजार दोन साली एक खत्री कमिशन होत त्या खत्री कमिशन कडे काही जणांनी काय केलं अर्ज केले की जे कुणबी कोकणातले आणि विदर्भातले त्या कुणब्यांच्या महसूल पुराव्यावर चुकून मराठा कुणबी लागले किंवा कुणबी मराठा लागले आणि त्यांना कुणब्यांचे प्रमाणपत्र मिळत नाही मग ह्या आयोगाने काय केलं सरकारला एक अहवाल दिला की असं ज्या कुणब्यांच्या महसूल नोंदीवर आहेत त्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्यात यावे त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलंय सकट सर सरसकट कुणालाही कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही परंतु यांनी त्याचा चुकीचा अर्थ घेतला आणि एक जून दोन हजार चार ला तो याच्या आधीचा काळा जी आर तेव्हा आला आणि तेव्हापासून घर घर लागली ओबीसी आरक्षणाला ती आतापर्यंत छोट्या यांनी आपल्या त्या ह्याच्यात पाणी घुसत होतं आणि आता दोन सप्टेंबरला सरकारने दिवसा ढवळ्या दरोडा टाकलाय एक्सप्रेस हायवे काढून दिला नाते संबंधातल्या कुळातल्या ज्याला पाहिजे त्याला कुणबी सर्टिफिकेट याने आपला एक ग्रामपंचायत सदस्य एक सरपंच एक जिल्हा परिषद सदस्य कुणी होणार नाही आपल्या मुलांच्या शिक्षणाची दारं आरक्षणाची दारं बंद होऊन जातील त्यासाठी बंधून दो आपल्याला लढावं हो लागेल आपण लढतोय भुजबळ साहेब आवाज उठवतात तर त्यांना म्हणतात त्यांनी संविधानाची शपथ खाल्ली हे असं कसं करतात मग या जरांगेच्या आझाद मैदानावर तिथं ते अंबादास दानवे तिथं ते सोळंके तिथं ते पंडित तिथं ते शिरसागर सुप्रिया सुळे अहो रांग लागती पाठ थोपटून घेतात काल परवा ते महसूल मंत्री विखे पाटील जरांगेची शाल त्याच्या अंगावर अंगावर शाल टाकून त्याचं हे केलं आणि म्हणतात काय तुमच्या आरक्षणाला आम्ही कधी विरोध करता केला होता का आणि तुम्ही आता आमच्या आरक्षणाला विरोध का करता अरे आरक्षण म्हणजे तुमच्यापासून संरक्षणासाठीच आरक्षण आहे ना आम्हाला तुम्ही पाटील एकशे सत्तर आमदार तुमचे अठ्ठावीस खासदार तुमचे उपमुख्यमंत्री दोन दोन तुमचे कॅबिनेट मिनिस्टर तुमचे तुमें केंद्रीय मिनिस्टर तुमचे आणि तुम्ही म्हणताय आम्हाला आरक्षण पाहिजे ते जरांगे म्हणतात गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या अहो या केंद्र सरकारने भारतामध्ये अशा ज्या प्रस्थापित जाती आहे ज्या क्षत्रिय जाती आहे जे जा सत्ताधारी समाज आहेत त्यांच्यासाठी त्यांच्यातल्या गरीबांच्या लेकरासाठी एकशे तीनावी घटना दुरुस्ती केली संविधानाला आतापर्यंत आर्थिक निकषावर आरक्षण कधी अभिप्रेत नव्हतं पण भाजप सरकारने केलं चला चांगली गोष्ट आहे मग तुम्हाला पंधरा सहा आणि सोळा सहा प्रमाणे जर शिक्षण नोकरी नोकरीमध्ये इडब्ल्यू एस आरक्षण मिळलं तर तुमच्या आता कार्य तुम्हाला ते खावत नाही आमच्या ओबीसीच्या ताटामध्ये तुम्ही माती कालवायला येता त्यामुळं आपल्या संविधानिक अधिकारांचं रक्षण करणं हे आपली परम कर्तव्य आहे आणि बंधूंनो इथं मी प्राकर्षण एक गोष्ट सांगेल भुजबळ साहेब असतील आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वडेट्टीवार साहेब असतील आज त्यांनी त्यांची राजकीय कारकीर्द पणाला लावलेली आहे तर त्यांना खरं आपण साथ दिली पाहिजे कारण की एवढं सोपं नसतं एवढं सोपं नसतं प्रस्तापितांच्या पक्षामध्ये राहून एवढी महत्वाची भूमिका घेणं त्यामुळं आता करो या मरोची लढाई आहे ही त्यांच्या प्रस्थापितांच्या वर्चस्वाची लढाई आहे पण ही ओबीसीच्या अस्तित्वाची लढाई आहे त्यामुळं आपल्याला आता एक नारा इथनं द्यावा लागेल मराठाओं से बैर नहीं मराठाओं से बैर नहीं पर जरांगे तेरी खैर नहीं जरांगे तेरी खैर नहीं धन्यवाद जय ओबीसी जय भी यानंतर लगेच एक या जे सहा सात जिल्ह्यातले काही मंडळी आलेली आहे जवळचीच तरी खूप मेहनत घेतलेली आहे लोक आणण्यासाठी हे फक्त एक मिनिट त्यांना यासाठी देतो आहे त्यापैकी कोणीच बोलणार नाहीये त्यांना फक्त स्टेजवर येऊन त्यांच्या हात वर करून आम्ही त्यांचं स्वागत करू काही जे मंडळी भंडारा गोंदियावरून आलेली आहे चंद्रपूर यवतमाळची मंडळी असेल प्लीज एक एक जण या एक मिनिटासाठी फक्त प्लीज गडचिरोली चंद्रपूरची असतील क्या एक इथेच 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 एक मिनिटासाठी फक्त ते बोलणार होते त्यांचा वेळ आम्ही आपण वेळ वाचूत अनिल भाऊ या खेमेंद्र कटरेची बबलू कटरे साहेब हमेश भाऊ एक मिनिटासाठी फक्त आहे या கை மண்டடி